नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बघा बघा आज काय बनवायचं, आज गणपती स्पेशल आहे. इथं एक भांडं घेतलं आहे मी, ते गॅसवर ठेवलं आहे आणि याच्यात एक लिटर कोरं दूध म्हशीचं ओतलेलं आहे बरं का. एकही थेंब पाण्याचा नाही आहे त्या दुधात, पूर्ण कोरं दूध आहे. एक लिटरला थोडं दूध कमी आहे बघा. चला मग आता ते दूध अगदी छान पद्धतीने आपल्याला तापून द्यायचे बरं का. आणि त्याच्यात पिळायचे आपल्याला हे लिंबू. आपल्याला हे दूध म्हणतात ना फोडून घ्यायचे. हे बघा आता दूध तर आपलं मस्तपैकी फुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. दूध अगदी छान फुटले. आता आपल्याला ते इथं मी प खाली भांडं ठेवले आणि त्याच्यात ते ओतून घेणार आहे बघा, फडकं टाकून ठेवले. पूर्ण हे दूध आपण याच्यात टाकणार आहे. विकत बिकत काही आणायचं नाही, प्रत्येक प्रसाद गणपतीला घरीच बनवायचा. घरगुती प्रसाद म्हणजे खूपच चांगला आहे हो का. आता मी हे मस्त धुवून वगैरे अगदी पिळून घेतलं आहे हो का. अगदी एवढा खवा निघाला आहे मस्तपैकी. आता आपल्याला याचा बनवायचा आहे खवा. चला इथे एक ग्लासभर, एक ग्लासला कमी मी दूध ओतलेले, अर्धा ग्लास कोरच दूध आहे. आता हे दूध आपल्याला थोडंसं आटवायचं आहे बरं का. याच्यात आपल्या अंदाजे साखर टाकलेली आहे, कारण की गोड होणार नाही आहे. साखर एक वाटीभर बी नाही, कमीच टाकलेली, अर्धी वाटीच टाकलेली आहे बघा. अगदी छान पद्धतीने ते उकळून द्यायचे आणि दुधाला अगदी छान पद्धतीने घट्टपणा आला पाहिजे बघा मस्तपैकी असं. आपण हे दूध जसं उकळून तसं हलवीत राहायचं मैत्रिणींनो. आणि खरंच मैत्रिणींनो हा व्हिडिओ खूप खास आहे, तुम्ही बघ पाहू शकता हा. चला आता हे बनवलेलं दूध फोडून घेतलेलं हे पूर्ण याच्यात आपण मी टाकून देते बघा. मैत्रिणींनो मी तुम्हाला याच्या आधी बी अशा मस्त गोड मिठायांचे पदार्थ दाखवलेले, संपूर्ण घरगुती आहे साहित्याने बनवलेले. आणि हे बी घरगुती आहे बघा, मस्तपैकी आटलं आहे. आता हा खवा आपल्याला पूर्ण आटून घ्यायचा आहे आणि याच्यात टाकायचं आहे आपल्याला गावरान तूप. तूप हे जास्त टाकत जायचं, म्हणजे काय होतं तुपाने एक वेगळी चव लागते आणि आपलं खालीसुद्धा असं लागत वगैरे नाही आहे आणि मस्त रंग बी येतो आहे बघा, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर झाले मैत्रिणींनो. आता आपल्याला काय करायचे, हे पूर्ण मी एका ताटात काढणार आहे बघा. आता होत आलेलं आहे आपलं अगदी छान पद्धतीने. तूप बी साईडला आहे बघा. आणि हे वाटून घेणार आहे बरं का मी मिक्सरला. याच्यात मी हे ड्रायफ्रूट टाकून वाटून घेणार आहे. मी तसा तुम्हाला तर करून दाखवलेला आहे, एकच दाखवणार आहे, पण पूर्ण हे वाट ह्यो खवा आपण मिक्सरला भिंगून घेणार आहे बरं का. पाहू शकता तुम्ही आता हे मोदक कसे होतात. अहो हॉटेलमध्ये आणि घरी गेले काहीच फरक नाही होत, एकदम भारी. त्याशिवाय आपल्या डोळ्यासामने आपण हे बाप्पाला मोदक करतो अगदी सुंदर पद्धतीने. मैत्रिणींनो पाहू शकता तुम्ही एवढे सुंदर मोदक होतात, अगदी तोंडात टाकला तर मोदक विरघळतो. मी याच्या आधी बी तुम्हाला दुधाचे प्रकार करून दाखवलेले, छान खवा वगैरे, पेढे, कंदी पेढे मस्तपैकी बघा. आणि आजचेही मोदक तुम्ही पाहू शकता कसे होतात. आजची आपली बाप्पाची येण्याची सुरुवात आहे, त्याच्यामुळं आज बाप्पासाठी पहिले घरच्या दुधापासनं हे अगदी छान खवा पेढे मी बनवलेले आहेत, सॉरी खवा मोदक. मैत्रिणींनो पाहू शकता तुम्ही कसे होतात कसे नाही. आता मी असा तुम्हाला हा याचा एक करून दाखवलेला आहे, म्हणजे असा याचा बी होतो आणि मिक्सरमध्ये फिरून घेतले अजूनच छान होतो. पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे पूर्ण मिक्सरमध्ये फिरून केलेले मोदक आहे बघा, किती सुंदर झालेत. मैत्रिणींनो आवडले का तुम्हाला हे मोदक? आवडले असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी करा. आणि नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा आणि कमेंट दिल्यावर तुम्ही कुठून बोलताय हे सुद्धा मला सांगा. किती सुंदर मोदक झालेत. चला मग आपण उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.